नमस्कार, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरल प्रणाली अंतर्गत कशा प्रकारचे विविध प्रकारचे बदल झालेले आहेत आणि त्या बदलामध्ये आपल्याला कशा प्रकारे आपल्या विद्यालयाची माहिती भरायची याबाबत माहिती देणार आहोत. तर प्रथमतः आपण आमच्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे स्टुडंट पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी आपण स्टुडंट पोर्टल या <clears throat> maharashtra.government वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस येतो. या इंटरफेस अंतर्गत आपल्या सर्वांना शैक्षणिक वर्ष 2025-26 Saral plus UDISE plus integrated portal उपलब्ध करून देण्यात आलेले याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे 30 <clears throat> जुलैपर्यंत जो आपला डाटा होता तो सर्व इंटिग्रेटेड करण्यात आलेला आहे आपल्या सरल पोर्टलला. शैक्षणिक वर्ष 2024-25 स्टुडंट पोर्टल माहिती पाहण्यासाठी डावीकडील ओल्ड जे बटन आहेत आपलं ते क्लिक आपण करू शकता. त्यासाठी आपल्याला इथं आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे click here for old student portal यावरती आपण जाऊ शकता. क्लिक त्यावरती गेल्यानंतर आपल्यासमोर स्क्रीनवरती जुनं पोर्टल ओपन होणार आहे. तसे RTसाठी ते आपण क्लिक करू शकता. जुनं पोर्टल ओपन झाल्यानंतर आपण संपूर्ण माहिती आपली जुन्या पोर्टलप्रमाणे इथे दिसणार आहेत. इथं लॉग इन करून आपण आपलं पोर्टल लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर आपण आपले जुनी माहिती बघू शकता, परंतु आपल्याला इंटिग्रेटेड पोर्टलवरती लॉग इन करायचं आहे. यासाठी यावर्षी काय बदल करण्यात आले, लॉग इन फॉर 2025-26 अंतर्गत आपण लॉग इन करू शकता. <clears throat> आपला डिफॉल्ट आपला जो पासवर्ड आहे आपण सेट केलेला तो टाका. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येणार आहे आणि या इंटिग्रेटेड पोर्टल अंतर्गत आपल्यासमोर एवढ्या प्रकारच्या स्क्रीन उपलब्ध होणार आहे. हेडमास्टर लॉग इनवर आपण लॉग इन केलं आहे. स्कूल डिटेल्स म्हणजे जुन्या पोर्टलवरती जेवढ्या सर्व माहिती होते, सर्व टॅब्स होते, त्यापैकी ते फक्त स्कूल डिटेल्स, स्टुडंट एंट्री, संच मान्यता. <clears throat> School डिटेल्समध्ये आपल्या अशा प्रकारे माहिती येणार आहे. स्टुडंट डिटेल्समध्ये स्टुडंट सर्व डिटेल्स येणार आहेत. त्या अंतर्गत आपल्या प्रत्येक तिन्ही वर्गांची माहिती आपल्या आपल्या जेवढे विद्यार्थी किंवा खास करून वर्ग असेल त्यांची माहिती देणार आहे. आणि यामध्ये आपण काय बदल करायचा, फक्त जात या बदल करू शकता. या बटनवरती क्लिक केल्यानंतर एडिट या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपण जात बदलू शकता. म्हणजे पहिल्यांदा कॅटेगरी येत होती, परंतु आता आपल्याला जात टाकायची आहेत. ज्या विद्यार्थ्याची जी जात असेल त्याप्रमाणे आपण एडिट करू शकता आणि जात टाकू शकता. यामध्ये बदल करण्यासाठी आपल्याला आपण जात टाकू शकता आणि असा बदल करू शकता. अशा प्रकारे आपली जात आपलं अपडेट होणार आहे. त्यानंतर संच मान्यतावरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर संच मान्यतेबाबत माहिती येणार आहे. आपल्या विद्यालयाचे किती विद्यार्थी किंवा खास करून किती विद्यार्थी आपल्या संच बनण्यासाठी फॉरवर्ड करण्यासाठी पात्र आहेत 30 जुलैच्या डाटानुसार ती माहिती आपल्याला इथं उपलब्ध होणार आहे. रिपोर्ट्समध्ये आपल्याला आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे कॅटलॉग, विद्यालयाचे कॅटलॉग विद्यार्थ्यांच्या आपल्याला दिसणार आहे. HM log इनवरती catalogue, standard wise caste wise स्टुडंटचे count दिसणार आहे, standard wise age wise count दिसणार आहे. त्यानंतर हा टॅब दिला आहे आधारच्या बाबत, आधार स्टेटस दिलेला आहे. त्यानंतर स्टुडंट सर्च दिलेला आहे आणि शेवटी लॉग आउट दिलेला आहे. तर अशा प्रकारची माहिती इथे आपल्याला उपलब्ध आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जी 30 जुलैचा वगैरे तो डाटा आपला जो आहे तो सर्व डाटा आपल्याला इथे इंटिग्रेटेड म्हणजे UDISE पोर्टलवरती जो डाटा होता तो इथे डिरेक्टली आलेला आहे. त्यामुळे <clears throat> या वर्षापासून शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून आपल्याला कोणत्याही प्रकारचा डाटा हा प्रमोशन करायचा नाही, तर डिरेक्टली तो डाटा आपल्यासाठी उपलब्ध झालेला आहे. मग अशाच प्रकारचे आपल्याला फक्त सध्या UDISE पोर्टलवरती जो डाटा सरल पोर्टलवरती आलेला आहे त्यावरती स्टुडंट एंट्री यावरती क्लिक करून विद्यार्थ्यांची जात अपडेट करून घ्यायची आहे. ज्या अंतर्गत आपण विद्यार्थ्यांची कॅटेगरी टाकत होतो तशा प्रकारे न टाकता आपण त्यांची जात आपलं अपडेट करायची आहे. इथे बघा हा कॅटलॉग आपल्यासमोर आहे. म्हणजे जे प्रमोशन आपल्याला करायचं होतं ते प्रमोशनची काही आता गरज नाही. संच मान्यतासुद्धा आपले जे विद्यार्थी 30 जुलैला असतील ते सर्व आपल्याला इथे दिसणार आहेत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ न बघण्यासाठी आमचं चॅनल the solution Guruji subscribe करा, शेअर करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर्षी स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थी प्रमोशन करायचे नाही नसून UDISE पोर्टलवरती जो डाटा आपण भरलेला आहे, संपूर्ण विद्यार्थी प्रमोट केलेले आहेत किंवा विद्यार्थी अपडेट होते 30 जुलैपर्यंत, ते सर्व विद्यार्थी आपल्याला इथे दिसणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ न बघण्यासाठी आमचं चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा.